नमस्कार, आकाश न्यूजच्या मराठी बातमीपत्रात मी निषाद लांजेवार आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. भंडारा जिल्ह्यात भूकंपाचे धक्के. सकाळी 7:27 लागले भूकंपाचे झटके. 5.3 रेक्टर स्केलची नोंद. लाखांदूरातही भूकंपाचे झटके. लाखांदूर तालुक्यासह संपूर्ण भंडारा जिल्ह्यात भूकंपाचा सौम्य धक्का लागल्याची घटना आज बुधवार दिनांक 4 डिसेंबर रोजी सकाळी 7:27 घडली आहे. भूकंपाची 5.3 रेक्टर स्केलची नोंद करण्यात आली आहे. आज भंडारा जिल्ह्यात भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले आहे. राष्ट्रीय भूकंपशास्त्र केंद्र NCS यांच्याकडे उपलब्ध माहितीनुसार तेलंगणा राज्यातील मुलुग ही भूकंपाचे केंद्र आहे. आज सकाळी 7:27 5.3 रेक्टर स्केलची भूकंपाची नोंद NCS यांच्याकडे प्राप्त आहे. भंडारा जिल्ह्याच्या लाखांदूर तालुक्यात भूकंपाचे झटके जाणवले आहेत. लाखांदूर शहरातही भूकंपाचे झटके जाणवले. यात घराच्या काचांच्या खिडक्या, फ्रीज, पलंग तसेच घरातील साहित्य हलले. सकाळी झोपेतून उठताना अनेकांना या भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. भंडारा जिल्ह्यात कोणत्याच प्रकारचे नुकसान किंवा जीवितहानी या भूकंपामुळे झाल्याची माहिती नाही आहे.
तुमचं नाव सांगा आणि सकाळी काय घटना घडली?
युवराज तुकाराम तरोणे. आज सकाळी मी बेडवर आडवा असताना माझं बेड असा हल्ल्यासारखा थोडा हलत होता बऱ्याच वेळपर्यंत.
अच्छा. तुमच्याच लक्षात आला की घरच्यांच्या पण लक्षात आला?
नाही, माझ्याच लक्षात आलं. मी पाहिलं मग आजूबाजूला कोणी बेड तर नाही हलवत राहिला बा.
हां. हां.
तर मला वाटलं असं काहीतरी असेल, पण आता नंतर बाहेर निघाल्यानंतर की हे हललं का, हे भूकंपाचा झटका आहे असा निदर्शनास आला.
हां. अच्छा. काकू, तुमच्या लक्षात पण आला का?
हो हो, मला वाटलं कोणतरी हलवत आहे का आपला बेड.
अच्छा अच्छा, बरं, ठीक. सर, नाव सांगा तुमचं आणि सकाळी काय घटना घडली?
मी विजय कचरूजी मेंढे.
हां.
हां, मी म्हणजे सकाळी 7:30 वाजता म्हणजे इथं बसलेला होतो, तर आमची गोदरेज आणि गोदरेज ते म्हणजे ग्लास होते ते म्हणजे हलले.
हां. हां. अच्छा. कुठं जात होता तुम्ही?
मी दूध वाटायला.
काय झाली घटना?
जमीन डोलल्यासारखी झाली.
किती वाजे तरी अंदाजे?
अंदाजे हो 7:30.
7:30 वाजता. दूध वाटत असताना तुम्ही जात होता ना? मग कसं वाटलं, म्हणजे जमीन हलून आली का?
जमीन हलल्यासारखी.
अच्छा. मग तुम्हाला भास झाला की अजून कोणाला विचारलं तुम्ही?
ते बाईला विचारलं तर तेही तशीच झाली म्हणते, खिडकी हालू लागल्या तिच्या.
अच्छा, खिडक्या हलू लागल्या का?
हो, तो शेल्यावर आहे का?
अच्छा.